Hi guys, good morning. तर आज आहे महाशिवरात्री. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर उपवास पकडून झालेला आहे. आता मी तर माझा उपवास कढईमध्ये पकडलेला आहे. तुम्ही कशामध्ये पकडला? तर आता संकेतला पण विचारते, संकेतनी यशनी उपवास पकडलाय का आणि पकडला असेल तर कशामध्ये पकडलाय? संकेत, उपवास धरला का?
हा.
कसा धरला, कशात धरला?
आमच्यात नसतं तसलं.
नसतोय?
हा.
अरे कढईत किंवा पातेल्यात उपवास पकडावा लागतो.
आमच्यात नसतं तसलं.
संकेत म्हणतोय आमच्यात तसलं काय नसतं, पण मग उपवास मोडला की तुझा.
नाही.
देवाला जाऊन आला पण काय उपयोग आहे का?
मम्मीने पण असंच धरलाय.
तसंच धरलं वय. संकेत उपवास मोडतोय मग तुझा.
नाही मोडत.
मग काय, जा पातेल्यात पकडून ये उपवास.
नाही मोडत.
तसं कुठं असतं व्हय तेव्हा?
आमच्यात नसतं तसलं काय.
पकडावा लागतो. तू पकडला का ग?
नाही.
पकडा आपापला उपवास पातेल्यांमध्ये. चला.
चला आपण पकडायला चाललोय.
माझा नाही उपवास.
उपवास पकडायचा असतो.
आई कशात पकडू ग?
मी तुला काय करणार नाही खायला.
आई कशात पकडू?
मी आफ्रेश पेणार बनून.
मी बनवणार आहे ना.
परी गेली उपवास पकडायला आणि संकेत म्हणते आमच्यात तसलं काही नसतं.
पकडू का? हात पकडू?
हा पकड पकड.
ए मी बनवते दादा.
शांत बस.
नाही मी बनव.
कसं पकडायचं असतं?
बघ की आता, ये दाखव उपवास पकडून स्वरा तुझा. ऐ उपवास पकडून दाखव की तू.
कसं पकडायचं असतं मी नुसतं ठेवून आले.
<laughs>
तुझं कुठं आहे?
माझी कढई होती ना, ती काय कढईत झाकून ठेवलाय मी उपवास माझा. हे पहा, उपवास झाकून ठेवलाय. कोण कोण असं उपवास पकडतं सांगा बरं.
सर मी बनवते सर.
आता संकेतचा उपवास मोडतोय.
नाही मोडत.
हा अरे सगळ्यांनी पकडायचा असतो. तुझी मम्मीने तिकडं दुकानातच पकडला असेल माहितीये का, कढईमध्ये. मम्मीला आता आपण फोन करून विचारूया, बघ मम्मीने पकडला असेल उपवास, माहितीये का? तुझं कसं काय आता? आता पकड की मग घरी जाऊन पातेल्यात. दीदीला पण सांग. आणि इकडं पहा, खायची गडबड प्यायची गडबड चालू आहे. तर पोरांची सकाळी सकाळी चांगलीच गंमत केली. उपवास वगैरे तसलं काही नसतं पकडायचं, म्हणजे उपवास पकडतात पण कढई पातेल्यामध्ये असं काही नसतं. तर त्यांची जरा खेचत होते, त्यांना म्हटलं बघावं काही समजते नाही समजते, पण त्यांनी विश्वास ठेवला माझ्यावरती. म्हणजे त्यांना तेवढा विश्वास आहे की मी खरं बोलते म्हणून. तर चला मग सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर खूप दगदग होते ना, त्याच्यामुळे आज आहे ना लवकर खरं तर उठायचं होतं. पहाटे 5:30ला मंदिरात जाण्याचं ठरलं होतं, पण शक्य नाही झालं मला मंदिरात जाणं.
आणि नसतं तसलं काय.
तर आता थोड्या वेळाने आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत, पण म्हटलं ऊन कमी झालं ना मग मंदिरामध्ये जावं. आणि घरी पण जायचं आहे आजोबांना भेटण्यासाठी.
जर ठेवायचं असेल ना तो उलट ठेवायचं असतं.
आजा सासरे पण परत आजारी पडलेत, म्हणजे ते कंटिन्यू आजारीच आहेत आता एवढ्या सीझनमध्ये. पण म्हटलं आज महाशिवरात्री आहे तर म्हटलं घरी जावं, सगळ्यांचं दर्शन पण घ्यावं आणि आजोबांना पण भेटून यावं. सगळ्यांना म्हटलं खायला वगैरे घेऊन जावं घरी. परीने माझा टी शर्ट घातलाय पहा.
के चार्जिंग नाही.
परी मुझको बोलेंगी ना मम्मा गुड मॉर्निंग, मैं परी को बोलती हूँ परी गुडगा मारिंग गुडगा मारिंग. परी को पूछो. खाऊ खायचं?
पिलू देखो प्रथा.
फराळाचं बनवायचं काम चालू आहे. तर वरून टाक ना, भाजेल. तर आता या तिघांना फराळाचं बनवून देते.
आणि तू
हे पहा चिप्स तळायचं काम चालू आहे. आणि हे चिप्स आहे ना मागच्या वर्षीचेच आहेत, मस्त वास येतोय पण खायचं नाहीये मला. तर मी आहे डाएटवरती, तर हे खिचडी पण मला खायची नाहीये आणि चिप्स पण खायचे नाहीयेत. मी फक्त फ्रुट्स वगैरे खाईल.
फक्त चिप्स.
फक्त फ्रुट्स ओनली.
हे बघ नाही चालत ना उपवासाला.
फक्त चिप्स आणि चॉकलेट चालते, पण चॉकलेट
आता बस झालं परी, तू टाकू नकोस हा.
हा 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 तडका तडका दिला ना.
हा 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 घी का तडका खाओ अब खिचडी.
ही का
दही असलं असतं नादच लागला असतं.
तुला आणायला काय झालं आता, तू गेलता ना?
माझ्या लक्षात नाही ना, मी मला आणायचं होतं पण म्हटलं नको परत आण.
आणि हे रव्याचे पापड्या पण बनवलेल्या आहेत मी, तर याचा पण व्हिडिओ लवकरच येऊन जाईल. मग हा व्हिडिओ अगोदर येते महाशिवरात्रीचा का हा व्हिडिओ येते मला सांगता येणार नाही. जसं मला टाइम भेटेल ना तसं मी मॅनेज करेल. का तर काय होतं ना, उन्हाळी काम पण चालू आहे, आज एकीचं उद्या एकीचं, फ्रेंड्सला पण मदत करावी लागते. का तर आपण केली मदत तरच आपल्याला करत असतात. तर कुरड्या वगैरे बनवून झालेल्या आहेत माझ्या. तर व्हिडिओ जसं होईल तसं शक्य होईल तसं मी अपलोड करेनच.
स्वर बाबांच्यात आहे का दही?
नाही ना, बाबांनी पण नाही एवढं त्यांना. तरी परीची खिचडी आहे, परीला आता कलर टाकून पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे लाल मिरची पावडर.
माझ्या ताटात थोडं थोडं.
ओके संकू तुला. तर चाललेलं आहे फराळाचं करायचं.
I mix करून दे.
एन्जॉईंग. अमृताचे गहू दळायचे चाललेत, अमृताच्या कुरड्या आहेत उद्या. मनीषा मॅडम दळण दळतायत. काय दळतायत? कुरडे नाही, गहू
कोरडे नाही गहू.
कुरडई नाही गहू.
गहू, हा गहू. आता चुरते ते.
दुसरं दिसलं
किती कमी आले असते.
चलो 3 2 1 गो.
काय झालं? काय नाही. मुकेश सरांनी काय केलं जाऊन?
मग अशी अशीच लपली होती आहे का नाही संकेत? संकेतला आवाज येते, संकेतने सगळं घर शोधलं, तिला कुठं.
Very dangerous.
मगाशी पण अशीच लपली होती ती, इथं होती आणि संकेत सगळीकडे शोधून आला.
थोडं आत असेल मोठं त्यावेळेस.
लपलेली.
ह्याने राडा घातला.
अहो, मी आलो आज चालत डायरेक्ट बॉक्सवर पाडतो.
थांबे.
कसं आहे बघू आपण. ते पलीकडे घे जरा. कसं बघायला लागतंय. थांब थांब जरा.
मी अशी लपलेली बघा गाईस.
एक्सपेरिमेंट करतोय. हा, टाक चल.
गादी खराब होईल हा. नको बसू, बसू नकोस.
मी अडकले. अरे 70, 80, 9, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 आले. 10, 20, 30.
थांब की मा थोडं राहिले.
संकेत कुठे लपलाय बघा. संकेत, इसको कितना ज्यादा दिमाग है देखो, इसको दिमाग की बात ही नहीं कुछ भी, इसको दिमाग ही नहीं है थोड़ा भी.
हा, आता आता आता
परी को कुछ समझ में नहीं आने वाला क्या. ये बाहर लेके आ गया.
कुठे लपल्या?
धपा.
लगेच कळतंय कोण कुठे लपले ती.
डोके भारी वापरलेत ना त्यांनी.
एक गादीच्या आत आणि एक तिथं लपले बहुतेक, नाहीतर दिवाणच्या आत.
शोध ना मग कोण कुठे.
हे गपकी.
<laughs>
धप्पा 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 टाकलाय.
ए, स्टॉप केलंय.
धप्पा केलाय. धप्पा आहे तू, धप्पा आहे. यश निघ बाय, धप्पा आहे.
पण यशला शोधू दे ना.
दुसरं मग पण असू शकतं, समजून घ्या आता. ये.
ये दादा स्टॉप.
धप्पा.
आणि तुम्हाला तिघांना पण सांगते हा. काय 1 2 आणि हा 3. खेळून झाला ना की आवरून घ्यायचं घर. घरी जायचं कॅन्सल झालेलं आहे, थोडंसं लेट झाला आणि थोडंसं इन्व्हिटेशन आलेलं आहे बाहेरचं, तिकडं कार्यक्रमाला जायचं आहे त्याच्यामुळे. तर चला मग पटपट जाऊन टेरेसला जाऊन कुरड्या वगैरे घेऊन येते. तर काल कुरड्यांचा कार्यक्रम झाला, म्हणजे पर्सनली माझ्या कुरड्या काल बनवून झाल्या. तर चला मग तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे आमच्या कुरड्या झालेल्या आहेत ते. परी लॉग कर चल.
आज माझी दुसरी चक्कर आहे, दुसरी. चला आपण वरती जाऊया. किती मम्मा असे म्हणजे ठीक अशा शिड्या चार आहेत ना. कुठे गेली, कुठे गेली? हा, आली. चलो, आता मम्मी गेली.
आणि वातावरण पहा बरं किती छान आहे.
आणि इथं आहेत कुरडया.
इथं आहेत कुरड्या.
चला मी दाखवते. आई ओपन कर ग. पांढरं शुभ्र आहेत एकदम.
सफेद सफेद कुरड्या,
आता ह्याला आम्ही भरल्यावर ह्या टप्प्यात. हे पहा मम्मी भरती आता. हे पहा मम्मी कुरड्या भरती.
खूप छान सफेद सफेद कुरड्या झाल्या. त्याला मेहनत पण तेवढीच घ्यावी लागत असते. दळिंद्री आवडत.
हा कर.
आता पटपट कुरड्या भरून घेते. थोडंसं लेट झालं कुरड्या भरायला आणि चुकून तोंडात पण जाऊ शकते.
तोंडात जाऊ शकते.
उपवास आहे, उपवास आहे ना आपल्याला.
हा
तर ह्या कुरड्या आहेत ना 8.5 किलोच्या आहेत. एवढ्या बास होत्या.
8 किलो. जोक नाही. <laughs> पा
बस
मोजलेत का किती ते टोटल?
नाही मोजले, कसं काउंट करायचे पुन्हा. आणि यावेळेस आहे ना थोडेसे गहू खराब लागले, त्यामुळे आहे ना कुरड्या पाहिजे ना असे झालेले नाही आहेत. तरी मागच्या वेळेसच्या कुरड्या याच्यापेक्षा छान झाले. आणि या आहेत ना म्हणजे होतच नव्हत्या, म्हणजे चीक व्यवस्थित नाही झाले याचा, कारण गहू चांगले नव्हते, गव्हामध्ये आम्हाला फसवलं गेलं थोडक्यात, त्याच्यामुळे त्यामुळे चीक बनला नाही व्यवस्थित पाहिजे तसा. तर मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता माझ्या फ्रेंडच्या कुरड्या किती छान झालेल्या होत्या. आणि ह्या म्हणजे बनल्यात, पण आता तळल्यावरती याचा रिझल्ट कळेल, पण चिकाने खूप त्रास दिला. माझ्या आजीचा फोन आलता, मामाची मुलगी पण बोलली आणि मी बिझी झाले ना थोडंसं बोलण्यात वगैरे, तर परीने काय केले हे तुम्हाला दाखवते आता बघा. <laughs>
मम्मी बोलत होती तर मी मला साडी नेसली.
साडी पेनी हे परीने.
One side
सूर्य पहा किती छान सनसेट होत आहे. वाव.
सनसेट. वो देखो पिलू का लाड चल रहा है उधर, देखो देखो, ये देखो पिल्लू का लाड इधर चल रहा है इधर. हे पहा सोडला, मोकळा झाला.
बुबू प्यायचं ना आता? बुबू? बुबू प्यायचं, बुबू.
चल बघू बेल्ट सोडला कसं दिसतं इकडे.
इकडे.
खेळायचं चल बेल्टने. मोकलं मोकलं झालं, मोकलं मोकलं गेलं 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 गेलं.
बा कसं दिसते बघा.
चिमडू मोकळं झालं, चिमडू चुमडू हा चिमडू लाडका आमचं पहिलवान आहे पहिलवान.
हन हन त्याला अजून हन. आय हा पप्पा इधर बैठ के शो दिख रहे हैं. आ गया आ गया.
जा जा खेळाय, पळ.
पप्पांपाशीच येऊन बसत करची काय.
जा खेळायचं, खेळायचं तर मामा मामा.
हा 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 पिलू जम्प, पिलू जम्प, पिलू.
त्याला मूडच आहे नाही खेळायचं.
ताकद नाही अंगात.
नाही तर आतापर्यंत मला चांगलं भिंगवलं असतं त्याने.
हम्म. ताकद ताकद संपली आहे.
अरे बाबा सरक की बाजूला.
बरं मग एक एक टाक.
आता घरात येताना तर तुम्ही म्हणले एक एक टाकू,
कुठली? नाही नाही, दोन आहेत ना, म्हणजे त्या दोन्हीतली एक एक टाकायची असं म्हणतोय मी.
बघितलं का?
असं आहे मग ते तुझ्या हे बघ, या आधी एक आधी एक टाकायची का दोन्ही एकत्र करून टाकायच्या?
म्हणजे अर्धी अर्धी करून.
एकच टाकू आता, पण ते पिणार नाहीये वास आल्यावरती.
हम्म. हम्म. पण ते दोन्ही पोटात जाणं गरजेचं आहे का?
तर आता आहे ना त्याला दुधामध्ये गोळी देऊया, दोन्ही टाकू.
पहिले ही टाक, ही ही अँटीबायोटिक असणार आहे.
बाई एकदा ही
अँटीबायोटिक.
आणि
एकदा ती, एकदा दोन्ही एकदा ही. होय मम्मा काय चालू आहे?
हा ना, पिलू आजारी पडला म्हणजे आमचं काही खरं नसतं.
मागच्या वेळेस आजारी पडलेला कसलंही झालतं.
ते डॉक्टर पण जवळ येऊन देत नाही, असलं बारीक आहे.
मग काय तर 6 जण लागतात त्याला पकडायला, 6.
बेल्ट तोडतो एवढ्या जणांनी पकडले.
हा सगळे येतात पकडायला, पण ती बेटच तोडतं. तिला आगाव आहे. टाकलं. किधर गए दूध? इधर पिन का ती
ती नाही फुटली गोळी.
गोडी फोडती मम्मा. काहीतरी करायचं ते तवर बाहेर. हे पहा
नाही परत फसतस.
आता हलवती त्याला मम्मा.
मिक्स एक जीव झालं पाहिजे ना, त्याला कळलं पण नाही पाहिजे. नाही ओळखायचं.
नाही.
हा
त्याला आहे ना मटण अंड भरपूर आवडतं, पण ते पण खायला नको म्हणतोय तो. काल दूध पिलता, काल पण एक गोळी दिलती, पण त्याने काही फरक जाणवला नाही. बहुतेक त्याला आहे ना फूड पॉयझनिंग झालं असणार आहे. त्या दिवशी त्याने चिकन खाल्लेलं होतं आणि तेव्हापासूनच त्याने जेवण सोडले. है की नाही?
हम्म.
बस.
चलो अभी गोळी.
बसला बाबू.
वर गेलं काय पिलू?
किधर गया?
या या, चला
वरती.
चला चला चला.
खाऊ खायला या, दूध प्यायला या, चालता बसायला.
<laughs> पिल्या
खाऊ आणलंय तुला. चल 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 बाहेर जायचं, चला.
चल ये ये, चल चल ये, चला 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 या,
चल चल चल. मटन मटन, अंडी अंडी. ए चल बा, चल चल चल.
चल
मूड नाही.
चल बाबा,
ए चल बाहेर फिरायला जायचं, चल
चला.
चल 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 चला.
हा चला, फिरायला जायचं आपल्याला, चला चला चल बाहेर जायचं, चल ये
पळा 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 पळा. भागो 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 पिलू भागो पिलू भागो.
ये ये, चला.
हा हा हा.
फिरायला म्हणले केलं.
हा
गुड बॉय.
हा हा, हो हो हो, किती हो, इकडे इकडे ये.
<laughs> पिलू पिलू कम कम पिलू कम या.
हा या, चल
गेलं ते तिकडच. काय असतं तिकडं जायचं काय माहिती.
चल.
थांबा मी करते.
हा चला चला चला, आपण बाहेर जाऊ. बाहेर बाहेर जायचं ना फिरायला? फिरायला जायचं.
चले बाबू फिरायला जायचे आपल्याला, चला बाहेर चला. तो माऊ आली बाहेर, माऊ आली, माऊ.
मनी माऊ म्याव म्याव म्याव. इधर मम्मी खड़ी है.
चल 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 चल
चला चला आईस्क्रीम आणायला जायचं, चला.
चल चल चल, दुसरं घेतात. चल फिराय, घे पिऊन, चल पिऊन घे, चल घे पिऊन, थोडं पिऊन घे, चल ये ये ये, थोडं थोडं
नहीं पी रहा है. देखो गाइस, ऐसा ही करता है.
प्या प्या.
देखो
हा घ्या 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 पिऊन घ्या. चला चला चला, पे काठी घेऊन येते ना मग घे. तो घरात गेली हा.
देखो इसका टोन देखो, मुंह कैसा है.
घे पिऊन, घे पिऊन. तो आली आली, घे पिऊन, चल उठ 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 लवकर उठ.
मम्मी आई है.
हा घे पिऊन, घे पिऊन, चल
देखो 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 देखो.
काठी कुठे काठी?
उठ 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 उठ, घे
पटक्यात बघू पी, पटक्यात ना
पिला पिला पी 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 पी.
घे पिऊन, घे पिऊन, घे पिऊन, हा घे पिऊन.
दूध पी, चल पटक्यात दूध पी लवकर. घे घमेलं ते पुढं. मार खायचं का? हा बाबू
नाही प्यायचं आई.
बाबू आमचे छान आहे, किती छान आहे आमचे बाबू.
नाकाने ढकलते.
आता
पेणार आहे का तो? नको तसं करू, नको नको, सांडल.
ए.
पी.
तो पिऊन घे म्हटलंय ना.
पी.
बघ आता नाकन ढकलते.
तो घे पिऊन, घे पिऊन. तो फटका देऊ का मग?
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बुबू पी लवकर. हे बघ, हे बघ.
घे पिऊन.
पटकन दूध पी, पटकन दूध पी, चल लवकर. हम्म, हम्म.
आई, खाटवरती घे ना जरा.
तो खाणू नको म्हणते तो.
हा, मग पी.
पी, नाही खाणार, नाही पी.
लय हुशार आहे आमचं टमळं. ते पा गेलंच जवळ. पिलू तर मम्मी तर पप्पा आहेत पाठीचर रे.
हम्म.